लोखंडेवाडीचे अश्रू चिखलातच दडले. दर पावसाळ्यात विद्यार्थी, शेतकरी, गृहिणींचा जीव धोक्यात, प्रशासनाचे दुर्लक्ष कायम. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, पण बार्शी तालुक्यातील तडवळे येथील आणि यावली यांच्या मधोमध वसलेली लोखंडेवाडी आजही रस्त्याच्या मूलभूत सुविधेपासून वंचित आहे. दरवर्षीचा पावसाळा आला की या वाडीतील तीस ते पस्तीस कुटुंबाचे आयुष्य चिखल पाण्याचा या संकटांच्या सावटाखाली दडपते. दर चार महिन्यात नदीचे पाणी, ओढ्यांचे उफान आणि चिखलाचा डोंगर पार करणे हीच लोखंडेवाडीकरांची रोजची लढाई बनते. भोगावती नदीला पूर आला की गावाचा बाहेरील जगाशी संपर्क तुटतो. तडवळे गावाकडे जाणे बंद होते आणि यावली मार्ग देखील दोन ओढ्यांच्या रौद्र रूपामुळे धोकादायक ठरतो. या वाडीतल्या दहा ते पंधरा शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या यावलीतून शाळा गाठावी लागते. पावसाळ्यात त्यांना काटेरी झुडपांमधून, काच खिळ्यांनी भरलेल्या चिखलातून आणि पाण्यातून वाट काढावी लागते. कधी पायाला काच टोचते तर कधी खिळा घुसतो, तरीही शाळा मात्र सोडायची नाही, असे एका विद्यार्थिनीने अश्रू दाटलेले शब्द प्रशासनाच्या संवेदनांना धक्का देणारे आहे.
नाव प्रांजली संतोष लोखंडे आहे. मी इयत्ता बारावीत शिकत असून ह्या रस्त्याने आम्हाला रोज शाळेत यायला जायला लागते आणि आम्हाला ह्या रस्त्याने येताना खूप त्रास होतो. कधी काटे घुसतात, कधी खिळे घुसतात, कधी काचा घुसतात, त्यामुळे आम्हाला येताना खूप त्रास होतो. कधी कधी पाऊस चालू असला तर आम्ही चिखलात घसरून पडतो आणि आम्हाला नंतर आणखी कपडे बदलण्यासाठी घरी जावं लागतं. खूप त्रास होतो, तरी आम्हाला शाळेत जावं लागतं. कधी कधी चालू पावसात आम्ही घरीच बसतो, आमची शाळा बुडते व आमच्या शाळेचं खूप नुकसान होतं, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. माझी एवढीच विनंती आहे की ह्या लव ह्या रस्त्याचं काम लवकर लवकर सुरू व्हावं.
पिकांची मशागत करायला शेतकरी शेतात पोहोचू शकत नाही. एखादी आजारपणाची वेळ आली तर गृहिणींना दवाखान्यात पोहोचण्यासाठी चिखलातूनच संघर्ष करत जावं लागतं.
माझं नाव शारदा अंकुश लोखंडे. रा राहतो आम्ही इथं वस्तीवर. वस्तीवर राहता, दळण भरडाण्याची सोय नाही. दळणाची गटोडी घेऊन अशी चिखलात यावं लागतं आम्हाला. परत दवा पाणी करायचं म्हणलं तर काय सोय होत नाही त्याची. मग ह्या जे लवकरात लवकर या रोडची तयारी करावी राजनेत्यांनी.
जिल्हा प्रमुख मार्ग क्रमांक पंचवीस आणि संत गोरोबा काका पालखी मार्ग कागदावर आहे, पण प्रत्यक्षात हा रस्ता अतिक्रमण आणि दुर्लक्षामुळे गायब झालाय. आम्हाला मुरुमीकरणाचा तरी रस्ता द्या, आम्ही माणसं आहोत, जनावरे नाही, अशी आर्त मागणी लोखंडेवाडीकरांनी केली आहे.
माझे वय पंचेचाळीस आहे. म, हे हा रस्ता पंचेचाळीस वर्षाच्या आधीपासून असाच रस्ता आहे. ह्या रस्त्यावर चिखल, वड्याला पाणी, दोन वडे आहेत, इकडं नदी आहे. त्यामुळं आम्हाला अतिशय शेतकऱ्याला सर्व त्रास होत आहे. रड दररोज रड रडत रडताव आम्ही, घसरून पडताव, कोणीही दखल घेत नाही. किती देश स्वतंत्र झाला असून सध्या आमचं स्वतंत्र आणि आम्हाला मिळलंच नाही. आमचे हात जोडून एवढीच विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर एक महिना पंधरा दिवसाच्या आत ह्याची बघून पाहणी करून सर्वांनी तातडीने येऊन हा रस्ता निदान मुर्मीकरण तर व्हावा अशी आमची अवस्था आहे, बेकार अवस्था आहे, व्हावा अशी आमची सरकारला सगळ्यांना, सगळी मुख्यमंत्री सगळ्याला, पालकमंत्र्यांना, सगळ्या आमदारला, खासदारला विनंती आहे, तुम्ही बाबांनो आम्हाला शेतकऱ्याला न्याय द्या. आमचा शेतकरी अतिशय पंचवीस नंबर रस्ता आहे, जिल्हा मार्ग आहे हा, परंतु हा रस्ता भारताच्या नकाशातच नसल्याने झाला आहे. काय शेतकरी जवळजवळ दोनशे ते तीनशे शेतकऱ्याची इथं सगळं शेतकऱ्यांना रडू येत आहे सर, वाहनं जात नाही, ती बैलगाड्या जात नाही, त्या काही नाही, सगळं अवस्था दयनीय झालेली आहे. परंतु माझी सरकारला एकच हात जोडून विनंती आहे, हा रस्ता लवकरात लवकर जेणेकरून दोन ते तीन दिवसात याची चालूच व्हावा अशी आमची विनंती आहे.
विद्यार्थिनींनी तर हात जोडून शासनाकडे रस्ता करण्याची विनंती केली आहे. गावाच्या नकाशावर रस्ता आहे पण जमिनीवर नाही, हीच लोखंडेवाडीची खरी शोकांतिका आहे.
आता दोन वर्ष झालं आमच्या सासऱ्यांना अटॅकचा झटका आला होता, तर त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी त्यांनी अं, घरीच असं जीव सोडला. दवाखान्यात नेलं आलं नाही त्यांना. बैलगाडीत नेसतो इथनं यावलीपर्यंत काढू तर बैलगाडी तोपर्यंत त्यांनी जीव सोडला. त्याच्यामुळे ह्या अशी दुसऱ्याची अजून अपघात होऊ नये म्हणून माझी विनंती आहे की ही रस्ता लवकरात लवकर व्हावा.
हा चिखल आमचा रोजचा रस्ता आहे. शाळेत जाण्यासाठी आम्ही पूर ओलांडतो, रस्ता कधी येणार असा प्रश्न उद्याचे भविष्य विचारत आहेत.
शेतीनं तर पूर्ण काय पोट भरत नाही म्हणून एक जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करायलोय. तर वीस वीसच्या आम्हाला दोन दोन तीन तीन हेलपाटे करावे लागतात. करता करता मीच आहे, माझ्यामुळं जर आता मला एकट्यालाच पूर्ण हेलपाटे घालावे लागतात. मग ते दुधाचं टायमिंग झालं, हे झालं, काही जुळत नाही. आणि बंधाऱ्यावरून जायचं म्हणलं तर सात आठ किलोमीटर आम्हाला जावं लागतं चिखलाचं, ते बी कुणाच्या शेतातून जाताना शेतकरी कोण जाऊ देत नाही. वाट नसल्यामुळे त्यांनी तर पूर्ण अतिक्रमणही झालेलं आहे वाटेचं. आणि हा आपला जिल्हा मार्ग आहे, ते अतिक्रमण काढून सरकारनं त्याचा योग्य वाट आम्हाला करून द्यावी. आणि यावलीला जरी जायचं म्हणलं तर वाटेमध्ये दोन वडे आहेत आणि आम्ही काय काय वेळेस साखळी करून दूध नेलेले आहे ते आम्ही जे बंधू आहे येतो आम्ही सगळे मिळून, आणि एकट्याला तर येताच येत नाही ह्या रोडने, आम्हा सगळ्याला मिळून यावं लागतंय. मग कुणाला थोडा उशीर होतंय, लवकर होतंय, ते पुढे परत दुधाचे नासणार, हे होणार, असं काय वेळेस दूध माघारी येणार, असं आमचं फार मोठं नुकसान होतंय. आणि त्याच्यामुळं का हे लवकरात लवकर रस्ता करून द्यावा ही आम्हाला प्रशासनाला विनंती आहे.